नमस्कार, Mayuri's Kitchen Recipeमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण रक्षाबंधन स्पेशल मिठाई बनवणार आहोत, ते सुद्धा अजिबात गॅसचा वापर न करता झटपट अशी ही 15 ते 20 मिनिटांमध्ये तयार होते. तुम्ही पाहू शकता, खूपच टेस्टी, तोंडात घालताच विरघळणारी ही मिठाई तयार झालेली आहे. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. रेसिपीला सुरुवात करण्याअगोदर आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. मिठाई बनवण्यासाठी आपण आता एका बाउलमध्ये 1.5 कप मिल्क पावडर घेऊयात. तुमच्याजवळ जर असा मेजरिंग कप नसेल तर तुम्ही वाटीचा सुद्धा वापर करू शकता. इथे मी 1.5 कप मिल्क पावडर घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला अर्धा कप डेसिकेटेड कोकोनट घ्यायचा आहे. आता यामध्ये आपण अर्धा कप साखर घालून घेऊयात. साखर पावडर घालायची आहे. मी अर्धा कप साखर मिक्सरमध्ये फिरवून घेतलेली आहे. आता हे सगळं आपण मिक्स करून घेऊयात. हे असं मिक्स करून घेतल्यानंतर अगदी थोडं थोडं दूध घालून आपल्याला हे घट्ट असं मळून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, दूध अजिबात एकदम घालायचं नाही. अगदी छोटे 2-2 चमचे दूध घालून आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे, कारण साखरेला सुद्धा पाणी सुटतं आणि मिल्क पावडरला जास्त दुधाची गरज लागत नाही. त्यामुळे अगदी छोटे 2-2 चमचे दूध घालूनच हे मळून घ्या. आणि तरीही हे चुकून जर पातळ झालं तर थोडीशी मिल्क पावडर घालून तुम्ही घट्ट पण करू शकता. हे पहा, अगदी थोडं थोडं दूध घालून मी हे मळून घेते. हे मळत असताना आपल्याला जास्त दाब देत देतच मळायचं आहे, त्यामुळे यामध्ये लागणाऱ्या दुधाचा अंदाज येतो. हे पहा, इथे आपलं मस्त असं घट्ट मळून झालेलं आहे. असंच घट्ट आपल्याला हे मळून घ्यायचं आहे. आता याचे आपण 2 भाग करून घेऊयात. थोडा भाग आपण हा बाजूला ठेवायचा आहे, जास्त करून भाग आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि थोडा कमी भाग आपल्याला बाजूला ठेवायचा आहे. हे पहा, मी साईडला ठेवून देते आणि उरलेल्या मिश्रणामध्ये आपण कट केलेले ड्रायफ्रूट्स घालून घ्यायचे आहेत. ड्रायफ्रूट्स घालून हे आपल्याला मळून घ्यायचं आहे. यामध्ये मी 4-5 काजू, 4-5 बदाम आणि 4-5 पिस्ता बारीक असे कट करून घेतलेले आहेत. आता आपण हे व्यवस्थित असं यामध्ये मळून घेऊयात. थोडंसं चिकट वाटलं तर तुम्ही हाताला तूप चोळून घेऊ शकता, त्यामुळे हे पटकन मळलं जातं. हे पहा, हे मी मळून घेतलेलं आहे. आता याची हातावर अशी सुरळी करून घेऊयात. थोडीशी लांबट आपल्याला ही करून घ्यायची आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीची हातावर सुरळी करून झाली की चॉपिंग बोर्डवरती अशा पद्धतीने पुन्हा थोडीशी आपण फिरवून घेऊयात, त्यामुळे ही मस्त घट्ट अशी तयार होते. हे पहा, आपली ही करून झालेली आहे. आता आपण ही साईडला ठेवून देऊयात.
उरलेला गोळा आपल्याला व्यवस्थित गोल करून घ्यायचा आहे आणि आपण हा लाटून घेणार आहोत. हा गोळा जर तुम्हाला चिकट वाटत असेल तर तुम्ही बोर्डला थोडंसं तूप लावून घ्या. व्यवस्थित असा एकसारखा करून आपण हा लाटून घेऊयात. आपण जो रोल तयार केलेला तेवढाच आपल्याला हा लाटून घ्यायचा आहे. हलक्या हाताने हा व्यवस्थित असा लाटून घ्या. जास्त जोर दिला तर हा खाली चॉपिंग बोर्डला चिटकू शकतो, त्यामुळे एकदम हलक्या हलक्या हाताने हा लाटून घ्यायचा आहे. वाटल्यास तुम्ही याला खालून थोडंसं तूप लावून घेऊ शकता आणि लाटण्याला सुद्धा मी थोडंसं तूप लावून घेतलेलं. हे पहा, अशा पद्धतीने आपल्याला हा काढून घ्यायचा आहे. थोडा मोठा झाला की. आणि आता मी हा बटर पेपरवरती ठेवून देणार आहे. बटर पेपरला सुद्धा तुम्ही अगोदर थोडंसं तूप लावून घ्या, त्यामुळे हा अगदी सोप्या पद्धतीने निघेल. हे पहा, आता हलक्या हाताने पुन्हा मी लाटून घेते. थोडासाच लाटायचा आहे, एकसारखा सगळ्या बाजूने लाटून घ्या. हे पहा, लाटून झालेला आहे. आता हा आपण पहिला चेक करूया पेपरपासून वेगळा होतोय का. हा इझिली वेगळा होतोय. आता आपण यावर तयार करून घेतलेला रोल ठेवून देऊयात. हे पहा, आता लाटून घेतलेल्या भागामध्ये हा रोल आपल्याला अशा पद्धतीने गुंडाळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता, हे एकदम हलक्या हाताने करून घ्या. हा रोल करून झाला की याला छान असा गोल गोल फिरवत फिरवत एकदम घट्ट असा करून घ्यायचा आहे. कोणत्या साईडला असा हा उघडा भाग दिसत असेल तर तो सुद्धा आपल्याला हाताने असा झाकून घ्यायचा आहे. हे पहा, व्यवस्थित असा हे करून झाल्यानंतर घट्ट करून घ्या. रोल छान घट्ट झाल्यानंतर याला आपण थोडा वेगळा आकार द्यायचा आहे. तुम्ही असाच गोलसुद्धा ठेवू शकता. हे पहा, असं थोडंसं प्रेस केलं की याला आकार येतो. असाच मी याला आकार देणार आहे. याला मला हवा तो आकार देऊन झालेला आहे. आता हे बटर पेपरमध्ये आपण गुंडाळून घेऊयात. तुमच्याजवळ बटर पेपर नसेल तर तुम्ही ट्रान्सपरंट प्लॅस्टिकच्या पिशवीचा सुद्धा वापर करू शकता. त्यामध्ये आहे त्याच आकारामध्ये हे गुंडाळून घ्यायचं आहे. हे गुंडाळून झालं की आपल्याला सेट होण्यासाठी 15 ते 20 मिनटं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. 10 ते 15 मिनिटांमध्येच हे मी काढून घेतलेलं आहे.
मस्त आपली ही मिठाई तयार आहे. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही यावर सिल्वर पेपर लावून घेऊ शकता. माझ्याजवळ आहे त्यामुळे मी लावून घेते. सिल्वर पेपर लावता वेळेस व्हिडिओ स्किप झाला त्यामुळे दाखवता आला नाही. आता उरलेल्या भागाला आपण सिल्वर पेपर लावून घेऊयात. सिल्वर पेपर लावता वेळेस फॅन बंद करायचा आहे आणि हवा आली तर हा पटकन उडतो, त्यामुळे फॅन बंद करूनच अशा पद्धतीने आपल्याला लावून घ्यायचा आहे. लावल्यानंतर थोडंसं प्रेस करून वरचा पेपर काढून घ्या. मस्त दिसायला हे छान दिसतं, पण तुम्ही लावलं नाही तरी चालेल, चवीला काहीच फरक पडत नाही. दिसण्यासाठी मी लावून घेतलेला आहे. आता आपण हे कट करून घेऊयात. एकदम धारदार सुरीने आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. माझ्या सुरीला जास्त धार नाही, त्यामुळे मी हे हळूहळू कट करून घेते. सगळे आपण एकाच साईजचे पीस कट करून घेऊयात. एकदम मस्त जबरदस्त टेस्टी मिठाई तयार होते. तुम्ही याला बर्फीसुद्धा म्हणू शकता. अगदी बाजारातल्या महागड्या मिठाईपेक्षा सुद्धा चवीला अप्रतिम लागते. एकदा नक्की ट्राय करून बघा. आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून सांगा. रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक करा आणि अजूनपर्यंत आपल्या चॅनेलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि माझा हा व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.